Ausa येथील शिक्षिका सौ आशाबाई सदाशिव कांबळे म्हेत्रे या दाम्पत्यानं केलं महालक्ष्मी पूजन. श्रावण महिन्यात भाद्रपदेत हिंदू संस्कृतीत अनेक सण साजरे केले जातात. त्यातच सर्वांचा आवडता सण म्हणजे गणपती आणि गौरी. या सणासाठी महिला विशेष महत्त्व देत पंधरा दिवस लगबग करत घर साफसफाई ते फराळ करतात. सुंदर मखर सजावट, नवनवीन विद्युत रोषणाई हे सगळं करत रांगोळी काढून गोडधोड करत मोठ्या उत्साहानं गौरी गणपती हा सण साजरा केला जातो. आज ausa या ठिकाणी तांबरवाडी राजेवाडी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेच्या राजेवाडीच्या मुख्याध्यापिका आशाबाई म्हेत्रे यांनी सहकुटुंब गौरीपूजन स्वगृही करून गणपती आणि गौरी महालक्ष्मीचे दर्शन घेतले. यावेळेस त्यांच्या घरातील सौ आशा सदाशिव कांबळे, श्री सदाशिव मच्छिंद्रनाथ कांबळे, सासूबाई शालूबाई मच्छिंद्रनाथ कांबळे, ननंद पार्वती श्रीपती डपाळ, जाऊ सौ स्वाती मल्लीनाथ कांबळे, मुलगी सौ मयुरी किरण डपाळ, कुमारी अनिशा मयुरी शर्वरी प्रणिता, मुलगा चिरंजीव सर्वेश, कुमारी दिविजा तुगाव, कुमारी साक्षी यांच्यासह कुटुंबातील सदस्यांनी महालक्ष्मी पूजन करून आशीर्वाद घेतला. लोकनायक न्यूजकरिता जीवन जाधव, latur.
Loknayak news.